OmkarGuravvlogs चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि शेजारील ती बेल आयकॉनसुद्धा दाबा, जेणेकरून आपल्या चॅनलवरील नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम मिळतील. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. सर्व गणेश भक्तांचे गुरव परिवारातर्फे हार्दिक स्वागत. गुरव परिवार आपल्यासमोर सादर करत आहे Ecofriendly गणेश देखावा. आपण या गुहेत प्रवेश केल्यावर आपणास प्रश्न पडला असेल की गुहेत आत काय असणार, तर मी आपणास सांगू इच्छितो की ही साधीसुधी गुहा नाही, तर ही गुहा तुम्हाला वस्तुस्थितीवर विचार करायला लावणारी आहे. चला तर अशा या अनोख्या प्रवासाला सुरुवात करूया. ढग भरून आलेत, पाऊस पडणार आहे वाटतं. हो खरंच की पाऊस पडायला सुरुवात झाली. आता सगळीकडे निसर्ग हिरवाईने नटणार, नद्या नाले तुडुंब भरून वाहणार. बघा हे गावाकडील पावसाळ्यातील अप्रतिम दृश्य. संपलं? नाही, इथे हे सर्व संपत नाही. पाऊस पडल्यावर शहराकडील दृश्य पहा. माणसाने विज्ञानाच्या युगात पाऊल ठेवल्यानंतर हिरवाईने नटलेल्या निसर्गाची कत्तल करून सिमेंटचे जंगल उभारू लागला. या माणसाच्या अतिलोभामुळे अनेक गंभीर प्रश्न उपस्थित झाले, जसे की कचऱ्याचे वाढते प्रमाण, वेगवेगळ्या प्रकारचे प्रदूषण, माणसाने नदीकाठी केलेल्या अतिक्रमणामुळे तसेच त्यामध्ये टाकलेल्या प्लॅस्टिकच्या कचऱ्यामुळे खूप पाऊस पडल्यावर नदी आपलं पात्र ओलांडून शहरात घुसू लागली. त्यामुळे पुरासारख्या समस्या उद्भवू लागल्या. तसेच सगळीकडे प्रदूषणामुळे रोगराई पसरू लागली. याचा अनुभव आपल्याला नुकताच आला, जसे की केरळ येथे झालेला महाप्रलय, 26 जुलै 2005 रोजी मुंबईत उडालेला हाहाकार व त्यानंतर मुंबईसारखी शहरं पावसामुळे खूप वेळा ठप्प झालेली आहेत. तुम्ही समोर पाहत आहात हे सर्व सत्य आहे आणि हे बदलण्यासाठी आपला लाडका गणेशराया आपल्याला आव्हान करत आहे की आपण सर्वांनी या गुहेतून बाहेर पडताना असा एक संकल्प करायचा आहे की आपल्याला या निसर्गाचे रक्षण करायचे आहे आणि आपल्याच विनाशाचं कारण बनण्यापासून स्वतःला रोखायचं आहे.
धन्यवाद.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.